नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे दीपाली, मी आहे नाशिकचे आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे नाही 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 आज मी माझ्या चॅनलचं नाव नाही सांगणार आहे. तर कशामुळे नाही सांगणार आहे, का नाही सांगणार आहे, तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सविस्तरपणे सांगणार आहे. तर असं तर आता चालू आहे माझ्या स रोबोटच्या स्पीडने माझे घरातली सकाळची कामं. आणि आज तर मला माझ्या म्हणजे नवऱ्याचा टिफिन वगैरे पण बनवायचा आहे. तर इथं चालू चालू आहे माझी भाजी ब वगैरे बनवणं. तर मी आज भाजीला वड्याची भाजी बनवणार आहे. तर भाजी आणि चपात्या त्यांचं सकाळी सकाळी मला टिफिन बनवायला लागलेलं आहे. सकाळी सकाळी मी Spider-Man चं स्पीड पकडलेलं आहे स्वयंपाकाला, घरातल्या कामांना वगैरे. तर असं काहीसं चालू आहे. तर अजून तर भा भाजी बनवणं चालू आहे, अजून चपात्या वगैरे बनवणं बनवायच्या आहेत. तर आज तर मी काही बिना आंघोळीचीच स्वयंपाकाला लागलेली आहे. आज फिरायला वगैरे नाही गेली आणि सकाळी उठल्याबरोबर ब्रश वगैरे करून घेतला, तोंड वगैरे धुवून घेतलं आणि भाजी वगैरे बनवायला लागली आणि चपात्या बनवायच्या आहे. तर मला सकाळी आज तर म्हणजे नवरा घरी आलेला आहे, त्यांना श पंधरा ऑगस्टची सुट्टी होती, त्याच्यामुळं मी मिस्टर माझे घरी आलेले आहेत. तर आज त्यांना शाळा आहे, तर त्यांना शाळेत जायचं आहे, तर त्याच्यामुळं मला टिफिन वगैरे बनवायला लागलेलं आहे. तर इथं रोबोटच्या Spider-Man च्या स्पीडने मी पटपट चपात्या लाटून घेत आहे आणि इथं भारताचा नकाशा वगैरे होत आहे. तर तुम्ही समजून घ्या, असं काही नाही, तशी तशी तर माझी यूट्यूब फॅमिली खूप समजदार आहे. तर असं चालून जातं कधी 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 नाही म्हणजे रोजच चालतं माझं. तर असं काहीसं चालू आहे. तसं तर माझे मिस्टर घरी आल्यावर इथं नाशिकला आल्यावर मला म्हणजे असं थोडंसुद्धा बसायला विश्रांती भेटत नाही, माझ्या कामांना वेळ वगैरे भेटत नाही. म्हणजे कामांना वेळ भेटतो पण मध्ये मध्येच त्यांचे मध्ये मध्येच कामं चाललेले असतात, मध्येच मला मध्येच कामं सांगतील. तर असं काहीसं होतं माझ्या बाबतीत. तर इथं चालले आहे आमची मस्ती. तर तसं तर आमचं मस्तीच नाही, कधी कधी सिरियस भांडण पण होऊन जातं, कधी कधी कॉमेडी पण चालते आणि असा काहीसा चालू आहे आमचा हसत खेळत संसार. तर कसा कसं वाटलं कसं नाही तर ते तुम्ही मला सांगा.
राम राम मित्रांनो.
वरती करा, वरती करा,
हट तुझ्या, चल पटकन घे, आवर
थांबा मला
आवर आवर पटकन दे मला दे. ते तुझं राहू दे पहिले, मला जाऊ दे.
आता पुढच्या वेळेस येताना डब्बा घेऊन या बरं का.
हम्म. रुमाल आहे का माझा इथं?
कुठं
इथं
रुमाल काय माहिती शोधावं लागेल. मागच्या वेळेस तर दिलता ना तुम्हाला. पेपर शोधत थांबा, पेपर देते. तो ड्रेस बाजूला ठेवा, नाही तर त्याच्यात काळे पिवळे डाग लागले ना सत्यानाश होऊन जाईल.
माझे व्हिडिओ रोज पाहिजे बरं का, तेवढाच माझा वॉच टाईम वाढ वाढत. रोज बघायचे.
सारे तीर्थ तुझे आणि आठवणीने धू हे, नाही तर जाईल विसरून अजून. बरं का?
हम्म?
आठवणीने धू.
हम्म.
ही होडा कापड घेऊन ठेवला.
जाऊ दे आता. आज तर पोळ्या व्यवस्थित आल्याच नाही, नुसते भार भार.
ए ते जाऊ दे, ते घे आला नाही पिला नाही. ए पटकन दे, पटकन दे, मला वेळ झाला, उशीर उशीर झाला.
हां हां पटकनच देते. मग लवकर उठायचं ना.
लवकर उठायचं म्हणजे तुला सहालाच उठवून दिलता, उठली का लवकर?
तीन किती, सहा पोळ्या देऊ का का पाच?
आणि मग हा दे, सहा दे, दहा दे, काय दे आता दे पटकन.
नाही पाचच देते, मग पोळ्या चांगल्या नाही आल्या माझ्या. तुमचा टिफिन रेडी झाला.
हे घ्या पिशवी प्लास्टिकची, दे पटकन.
काय आता याचं झाकणच सापडणार नाही
कायचं
डब्याचा.
मग तुला मी शोधून ठेवायला लावलं होतं ना,
अहो डब्बा तर भरला पण झाकणच सापडत नाही. नेमकी घायच्या वेळेसच असं होऊन जात. डब्याचं झाकणच नाही.
दुसऱ्या ह्याच्यात दे मग, दुसऱ्या ह्याच्यात दे.
आ? दुसरा डब्बाच नाही, सगळे डब्बे तुम्हाला दिले मी. हा डब्बा देऊ का?
दे दे. काय असेल
पण हे लक्षात करून घेऊन यायचा, कारण की दुसरा डब्बाच नाही.
हा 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 काय आहे त्याच्यात?
अं, ते पीठ आहे,
मग ठेवून दे ना.
याचं झाकणच नाही सापडत.
हा त्या डब्यात दे मला पटकन. टाइमपास करू राहिले. एक पिशवी शोधून आण. आता पिशवी शोधायला तुला दहा वर्ष जातील.
आणू राहील.
डबे तिकडे विसरून येऊ नका, एकतर काहीच डबे नाही.
म्हणून प्लास्टिकचे डबे ठेवायचे तुला सांगितलं.
मग इथं प्लॅस्टिकचे इथं मी काय पार्सल कुठं आणते का?
पार्सल नाही आणायचं, प्लास्टिकचे डबे मिळतात दहा वीस रुपयाला.
मग कुठून आण? हां, माझा नानाच देतो डबे. एक असा अंडा आकृ अंडा आकृतीचा डब्बा होता, तोच नाही. जाऊ दे आता.
सांगितलं काय टाइमपास.
घ्या ही प्लॅस्टिकची पिशवी, एक चपात्या घ्या पटपट, आवरला आता ना. हे सगळे खुर्चीवर कपडे आहेत ते सगळे धुवायचे आहेत का?
हम्म. सगळे धुवा.
धुवून नाही इथंच ठेवायचे आहेत का घेऊन जाणार आहे?
धुवून आता पहिले. हजार प्रश्न विचारण्यापेक्षा ना ते जर ठेवलं तर आता धुवून मी काय विमानात येणार आहे काय घ्यायला? पहिले धुवू ना, धुल्यानंतर मी इथं आलो का घेईन ना काय ते. इथंच आठ वाजले मग आता तिथे शाळेवर जायला अकरा वाजले.
तुम्ही उशिरा उठले, माझ माझा टिफिन लवकर तयार झाला होता.
काय उशिरा उठले? हा हा, काय नाही टिफिन लवकर तयार झाला होता.
हां, तुम्ही उशिरा उठले ते नाही सांगणार.
हम्म.
चालले तिथे मला सांगायला.
आणि मग तुला मी सहा वाजताच उठवून दिलं, सहाच्या अगोदर उठवलं, नाही उठवलं?
सहाच्या अगोदर उठले, पण माझं मी एकदम फास्टर आहे. मी एक मिनिटात काम पटकन तयार करून.
काय रे काय रे फास्टर.
मग मी किती फास्टर आहे. तुम्हाला जेवढा आंघोळीला उठायला टाइम लागला ना तेवढ्या याच्यात मी डब्बा वगैरे बनवून माझा तयार झाला होता आणि परत मी माझा ज्यूस बनवायला घेतला. ते डब्याला झाकण लावा. नाही हे सही नाही.
कोणतं? आता झाकण आहेच ना.
झाकण म्हणजे झाकण म्हणजे काहीतरी पॅक होईल असं प्लॅस्टिकची पिशवी वगैरे काहीतरी लावा.
आता ते बांधीन काय?
जाऊ द्या मग, सांडलं ते तुम तुमचाच बॅग खराब होईल, मला काय.
तुझं अगोदरच अक्कल नाही दे काहीतरी आता. आण पटकन.
आता पिशवी जरा ही पिशवी. अजून देऊ का भाजी? नाही परत
हे काय आणलं तर?
ते त्याच्यात ना साबुदाणे आणले होते, ते त्याची पिशवी असं वरून पॅक करा, काही हे नाही.
काय झालं आता?
काय माणूस आहे हा ना.
हम्म, बरोबर.
बसला का?
हा चल राहू दे आता.
या टायमाला माझी सगळ्या आंघोळ पांघोळ आवरून सगळं देवपूजा वगैरे होऊन मी मस्तपैकी रेडी होऊन बसते.
हा.
मग पण आजच जाग आली.
आता असा घेऊ का?
हं?
असा घेऊ?
बॅगमध्ये टाका ना.
नाही व, असं घेऊ का?
हा असे आडवं बसत का? जाऊ दे मग.
देतेस.
काय?
चाल निघायचा होता तर तू आठला स्वयंपाक करून देते.
आओ माझा लवकर तयारी झाली होती. मी साडेसातला माझा तुमचा डब्बा टिफिन तयार ठेवला होता. तुम्ही उशिरा उठलेत.
काय नाही, साडेसातला. अहो, साडेसातला मी उठलो तर आता तू पोळ्यांच हे काय नाही काय नाही काय काय लोक अरे.
<laughs> पण पोळ्या माझ्या बनवत होती मी, तुमच्या बनवून झाल्या होत्या. तुम्हाला काय पाच सहा पोळ्या तुमच्या तुमची भाजी रेडी तयार केली होती आणि चपात्या बी झाल्या होत्या फक्त मी.
हो, तू डबा भरून ठेवायचा. चावळूच नको आता, चावळूच नको काय.
हा तुम्हाला बोलूच देणार नाही.
काय बोलू देणार नाही, बोलू देणार नाही. चुकी तुझी मला सांगितली. तुला एवढा सांगला का मला सहाला जायचं आहे का नाही?
निंदकाचे घर असावे शेजारी, तर तुम्ही माझे निंदकच आहेत.
हो हो.
<laughs> तुम्ही मला कधीच सांग, मी मी लेट उठून बी तुमचा फास्ट मध्ये डब्बा तयार केला माहितीये का?
बघ रे बाबा, ही तुझी आईस जन्म देणारी.
हम्म. माझ्याकडे एक रुपया नाही, मी तुम्हीच मला द्या,
हा हा, तुझ्या तू ना एक नंबरची खोटारडी आहेस.
तुम्हीच मला पैसे द्या.
पैशा पैशाच्या बाबतीत ना एक नंबरची खोटारडी आहेस.
अहो खरंच म्हण म्हणून तर माझ्या मोबाईलचा रिचार्ज वगैरे संपलेला आहे.
हा. काय नाही, तू कशी आहेस पैशाच्या बाबतीत मला चांगलं माहीत आहे. तू काय मी अजून नाही ओळखत, झाले चार वर्ष, चार वर्षापासून.
हां बरं झालं मग ओळखता तर बरं झालं, आहे की नाही?
हम्म. काय आहे की नाही. आता मलाही पैसे देत जाय कधी मध्ये.
तुम्ही मला देत जा ना खर्चायला.
आपल्याकडे पैसेच नाही. इथे आलो तर माझे किती खर्च होतो, दोनशे रुपये जातात एका फेरीला. तुझ्या दहा फेऱ्या हजार रुपये. ते ते पैसे नाही मोजत तू.
हम्म, हम्म.
अ? नाही असते अजून मध्ये हजार रुपये भरून देशील का?
घरातलं पण आवरायचंय. बाय बाय करा,
काय नाही, बाय बाय, गेली उडत.
बाय बाय करा, बाय बाय करा ना. माझा एवढा चांगला व्हिडिओ चालू आहे.
Bye bye.
हम्म.
तर इथे माझे मिस्टर <clears throat> गे गेले आहेत शाळेला, तर त्यांचा टिफिन वगैरे तयार करून दिला. त्यांना आज शाळा होती त्याच्यामुळं टिफिन वगैरे बनवून दिला. आणि आत्ता इथं माझी आंघोळ वगैरे मस्तपैकी करून झालेली आहे. आत्ता मी लागलेली आहे माझ्या कामाला. कामांना म्हणजे मी रो माझं रोजचं नेहमीप्रमाणे डोकं वगैरे विंचरणं, आंघोळ वगैरे झाली. तर तसं तर आज देवपूजा पण राहिलेली होती, पण म्हणजे मी आंघोळ आंघोळ वगैरे झाली तसंच देवपूजा वगैरे करून घेतली. आणि त्याच्यानंतर मी माझं डोकं वगैरे विंचरायला लागलेली होती. माझं चालू होता मेकअप, इथे ला चालू होतं माझं काजळ वगैरे लावायचं. तर तुम्ही म्हणाला म्हणत असाल की रोज रोज तेच तेच, पण मी व्हिडिओ वगैरे बनवते तर माझ्या व्हिडिओची क्वालिटी वगैरे चांगली पण चांगली नाही आहे तसं तर, त्याच्यामुळं मग व्यवस्थित बनवते ना. आता इथे मी वगैरे तुम्हाला बाय बाय वगैरे करते आहे. तर असं काहीसं चालू आहे. आणि इथे मी आत्ता जेवायला वगैरे घेते, माझा स्वयंपाक वगैरे तसा रेडी झालेला आहे. आणि इथं बसते मी जेवायला. आज जेवणाला मी वड्याची भाजी आणि मेथीची भाजी वगैरे बनवलेली होती. तर असं काहीसं चालू आहे. आणि त्याच्यानंतर मी लागली होती माझ्या कामांना. तर इथं हा दुपारचा टाईम होता. तर तुम्ही म्हणत असाल की रोज काय खातानाच दाखवते म्हशी, तशी तर मी म्हशीसारखी चरतच असते रोज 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 रोज, पण हा म्हणजे सकाळचं जेवण वगैरे झालेलं होतं आणि इथं दुपारचा टाईम होता, म्हणजे तीन चारचा टाईम होता, म्हणजे साडेतीन तीन साडेतीन वगैरे वाजले असेल. तर इथं इथं माझं थोडंसं म्हणजे दुपारी नाश्ता वगैरे चालू होता. नाश्ता म्हणजे असं घरात जे असेल ते मुरमुऱ्या फरसाण वगैरे खात राहते. तर इथे म्हणजे मी माझं काम पण चालू होतं, कामासोबतच मला काही कंटेंट वगैरे सुचतात का नाही, तसं तर मी डायरीसोबत घेऊनच बसते आणि खायचं पण सोबत घेऊन बसते. मला खायला बी भरपूर आवडतं आणि दिवसभर मी चरतच असते. तुम्ही म्हणत असाल की दिवसभर काय खातानाच दाखवते, मेकअप करतानाच दाखवते, काही कामात असतानाच दाखवते, तर मला तसं तर वेळ भेटत नाही, पण तरी पण मी तुमच्यासोबत म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या कामाच्या माध्यमातून तुमच्याशी मी बोलतच असते. तर हां, मला एक काल म्हणजे एक विषय सांगायचा होता. काल एका दीदीने मला कमेंट केलेली होती की तू काय जॉब करते, काय काम करतेस. तर मी तिला म्हणजे रिप्लाय पण केलेला आहे, पण तिने रीड केला असेल का नाही ते नाही मला माहिती, पण आज बघत असेल माझा ती वगैरे व्हिडिओ वगैरे. तर तिचं नाव होतं अपर्णा म्हणून, अपर्णाताई म्हणून. तर माझ्यापेक्षा लहान असेल तर तिला मी दीदी म्हणेल आणि मोठी असेल तर ताई म्हणेल. तर तिने मला व्हिडिओ म्हणजे कमेंट केलेली होती का काय जॉब करते वगैरे. तर मी ना म्हणजे क आय टीमध्ये काम करते. तर मी म्हणजे आय टीमध्ये क क्वालिटी ऑपरेटर म्हणून जॉब करते. तर मी कधीतरी मी माझ्या जॉबविषयी किंवा मा मी काय काम करते, कसं करते, कुठं जॉबला आहे वगैरे, तर ते मी सविस्तर एखाद्या व्हिडिओमध्ये वगैरे सांगेलच, ज तर जेणेकरून ते तुम्हाला कळेलच. तर असं काहीसं चालू आहे. आणि त्या ताईला रिप्लाय वगैरे भेटला असेल आणि मी व्हिडिओमध्ये पण सांगते आहे आणि कधीतरी मी सविस्तर वगैरे त्याच्याविषयी बोलेल. तर आता इथे माझं संध्याकाळचं वगैरे काम संपलेलं होतं.
वर्क फ्रॉम होम वगैरे संपलेलं होतं आणि मी इथं सिस्टीम वगैरे म्हणजे बंद करत होती आणि थोडंसं धूळ वगैरे पडलेली होती तर ती स्वच्छ पण करत होती. आणि इथे मी Spider-Man च्या रोबोटच्या स्पीडने मी लागलेली आहे माझ्या कामांना. तसं तर घरातलं मला घरातलं आवरायचं होतं. घरातलं म्हणजे असं नेहमीप्रमाणे आपलं संध्याकाळचं वगैरे रुटीन झाडझूड वगैरे करणं, बेडशीट वगैरे व्यवस्थित बेड बेडला लावणं वगैरे, झाडझटक वगैरे करणं, ते माझ्या म्हणजे मी इतका स्पीड घड्याळा घड्याळाचा स्पीड लावलेला होता इथं मी की किती मिनटात माझं काम वगैरे होतं. तर माझ्या घरामध्ये थोडासा अंधार पडतो, त्याच्यामुळे मी लाईट वगैरे लावलेली आहे आणि असं काहीसं चालू आहे. तर मी म्हणजे मी माझ्या चॅनलचं नाव चेंज करणार आहे. तर कशामुळे चेंज करणार आहे तर काही म्हणजे मी सध्या तर नवीनच चॅनल वगैरे ओपन केलेलं आहे, तर त्याच्यामुळं माझं म्हणजे चॅनल सर्चिंगमध्ये येत नाही आहे, तर माझ्या ते लक्षात आलं, तर म्हणून मी चॅनलचं नाव चेंज करणार आहे. तर तसं तर मी शोधलेलं आहे, पण उद्याच्या ब्लॉगमध्ये वगैरे मी ते तुम्हाला सांगेलच का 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 म्हणजे त्याच्याविषयी तुम्हाला सविस्तर असं काही सांगेल. तर इथे लागली आहे माझं हॉलमध्ये किचन, हॉलमध्ये सगळं आवरून झालेलं आहे. आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि किचनमध्ये मला भांडे वगैरे लावायचे होते. तर इथे Spider-Man च्या स्पीडने मी भांडे वगैरे लावायचं काम सुरू केलेलं आहे आणि किचनमध्ये पण थोडासा अंधार येतो, त्याच्यामुळं मग लाईटच लावावं लागते. तर असं काहीसं चालू आहे. तर बघू पुढे काय म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये तर मी तुम्हाला सविस्तर काहीतरी व्हिडिओ वगैरे घेऊन येईल. उद्या आहे संडे, तस तसं तर माझे म्हणजे मला रविवारची भरपूर सारी कामं आहेत, पण ते करून मी म्हणजे तुमच्यासमोर काहीतरी नवीन घेऊन येईल आणि असं काहीसं चालू आहे. तसं तर माझ्या मिस्टरांना काल पंधरा ऑगस्टची सुट्टी होती, त्यांच्या शाळेतला कार्यक्रम वगैरे करून ते घरी आलेले होते नाशिकला आणि ते आज त्यांना शाळा होती, शनिवारची शाळा होती, तर आज परत त्यांना शाळेमध्ये जायचं होतं. तर सकाळी मग त्यांना डबा वगैरे द्यायचा होता, त्याच्यामुळं मला खूप म्हणजे सकाळी सकाळी इतका स्पीड बघ पकडावा लागतो ना कामांना, तर सांग मी सांगू नाही शकत. तर तसं तर मी वर्किंगमध्ये असल्यावर माझं पण काम असतं, माझं पण घरातलं पण असतं, माझं पण वर्क फ्रॉम हो होम असतं, परत त्यांचं पण शाळा वगैरे असते, तर तेवढं सांभाळून मला म्हणजे मी ही व्हिडिओ वगैरे बनवते. तसं तर मी चॅनल ओपन केलेले आहे, तर मी त्यांना सांगितलेलं आहे, तर मी त्यांच्याशी खूप म्हणजे फ्री राहते आणि ते पण माझ्याशी फ्री राहतात. तसं काही माझ्यावर दडपण वगैरे काही प्रेशर वगैरे काहीच नसतं त्यांचं आणि मी एकदम त्यांच्याशी फ्री माइंडने बोलते, फ्री माइंडने वागते, असं असं काहीसं आमचं नातं वगैरे आहे. तर मला त्यांचं काही कुठलं म्हणजे कुठल्या गोष्टीवर प्रेशर वगैरे नसतं का तू हेच करू नको, तू तेच क करू नको, असं काही मला क कधीच काही बोलत नाही.
त्यांचं त्यांचं क कधीही माझ्या म्हणजे मी जे बी काम करते ना ते त्या कामाला मला म्हणजे नेहमी सपोर्टच करतात. हां, पण म्हणजे माझी निंदा वगैरे करतात. म्हणजे निंदा म्हणजे असं का तू असं बनवायला पाहिजे, तसं बनवायला पाहिजे, असं प्रोत्साहन वगैरे देतात. आणि त्यांचं म्हणणं असतं का मी रोज अभ्यास करावा, म्हणजे सी सी टी ई टीचा वगैरे अभ्यास करावा. तसं माझं डी एड वगैरे झालेलं आहे, तर त्याच्या संदर्भात जॉब बघायला पाहिजे वगैरे असं करते. मी वर्क फ्रॉम होम करते तरी ते मला कधी कधी चिडतच असतात, पण काही हरकत नाही, जेव्हा होईल तेव्हा होईल.
तर आत्ताच माझं जस्ट काम संपलेलं आहे, वर्क फ्रॉम होम संपलेलं आहे आणि घरातलं पण ऑलमोस्ट सगळं आवरून झालेलं आहे. झाडझूड वगैरे करणं, भांडे वगैरे लावणं झालेलं आहे आणि फक्त स्वयंपाकच बाकी आहे. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे सहा. तर मी तुम्हाला रोज रोज तेच दाखवते, पण काय करणार, माझ्या रुटीनचा भाग झालेला आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये उद्या सांगायचं आहे. आणि एक मला सांगायचं होतं की तुम्ही माझं चॅनल बघता पण सबस्क्राईब वगैरे करत नाही, तर मला थोडंसं वाईट वाटतं, पण करायला पाहिजे. जर माझं काही चुकत असेल तर मला सांगा तसं. आणि आत्ता इथे मी व्हिडिओचा एंड वगैरे एंड करणार आहे. तर जाता जाता नक्कीच सांगेन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजच्या आजच्यासाठी तर इतकंच होतं. तर.